पवनपुत्र मंडळ व शिवराज्य ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने श्री हनुमान जन्मोत्सव दिनानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. 30 वर्षाहून अधिक काळ ही परंपरा सुरू आहे. ही परंपरा अविरतपणे सुरू राहावी म्हणून मंडळाचे कार्यकर्ते नेहमी प्रयत्न करत असतात. यंदाही मंदिर खूप छान पद्धतीने सजवण्यात आले होते. महाप्रसादाचा लाभ भक्तांनी मोठ्या संख्येने घेतला. यावेळी JP news मराठीशी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया देताना दिगंबर जाधव.
सालाबादप्रमाणे 2025 रोजी सुद्धा आमचं पवनपुत्र मंडळ आणि शिवराज्य ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानं सालाबादप्रमाणे या ठिकाणी आम्ही महाप्रसादाचे आयोजन मोठ्या प्रमाणात दरवर्षीच करतो. पण यावर्षी थोडंसं लोकांचा ओघ पाहून आम्ही यावर्षी मोठ्या प्रमाणात करण्याचे आयोजन आणि त्याला प्रचंड प्रतिसाद लोकांचा मिळतो आहे. यात आम्हाला खूप सारं समाधान मिळत आहे आणि अनेक वर्षे यापुढची सुद्धा आमच्याकडून ही सेवा मारुतीची घडावी इतकीच अपेक्षा ठेवून आम्ही हा सोहळा अतिशय उत्साहाने आणि आनंदाने पार पाडू. धन्यवाद.